वळूया पुढील बातमीकडे. विधानसभेच्या 95 जागा शिवसेनेला द्या अशी मागणी मंत्री अब्दुल सत्तार यांनी केली आहे. विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे आणि त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला 95 जागा द्या अशी मागणी अब्दुल सत्तार यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकांसाठी अद्यापही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाहीये. मात्र शिवसेनेकडून मंत्री अब्दुल सत्तार यांनी मागणी केलेली आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेला 95 जागा द्या अशी मागणी केली आहे. महायुतीमध्ये ज्यावेळेस जागा वाटप होईल, विधानसभा निवडणुकीसाठी ज्यावेळेस जागा वाटप होईल त्यावेळेस शिवसेनेला 95 जागा मिळायला हव्यात आणि त्या द्या अशी मागणी त्यांनी केली आहे.
त्यांना 170 काय, 180 काय, जे मागायचा अधिकार त्यांचा आहे. जसं आम्ही आमची लिमिट सांगितली की 90-95 जागेवर आमचे मतदारसंघ राज्यामध्ये आहे आणि त्याचा एकंदरीत अभ्यास सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेतील तो आमच्या पूर्ण शिवसैनिकांना मान्य राहील.